आपल्या परिसरातील ताजे आणि महत्त्वाचे अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका नांदेड जिल्ह्याला बसलाय. शेतकऱ्यांना वाढीव मदत मिळावी अशी मागणी राज्य सरकारकडे करणार असल्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांनी म्हटलंय. तर नुकसान टाळण्यासाठी प्रशासनानं नांदेड जिल्ह्यामध्ये पूररेषा बदलण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी देखील करण्यात आली. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवरती मंगळवारी दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. या बैठकीला खासदार रवींद्र चव्हाण, आमदार राजेश पवार तसेच भाजपचे नांदेड महानगर अध्यक्ष अमरनाथ राजूरकर यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि शेतकऱ्यांचे शिष्टमंडळ उपस्थित होते. जिल्हाधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांच्या समवेत झालेल्या या बैठकीमध्ये नैसर्गिक संकटामुळे शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान आणि उपाययोजना याबाबत चर्चा करण्यात आली. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं पाचशे त्रेपन्न कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. तरी नुकसानीची तीव्रता पाहता वाढीव मदतीची आवश्यकता आहे असे खासदार अशोकराव चव्हाण यांनी म्हटलं. तेलंगणामधील पोचमपाड बंधाऱ्याच्या बॅकवॉटरमुळे नांदेड जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या होणाऱ्या नुकसानीबाबत देखील त्यांनी चिंता व्यक्त केली. अतिवृष्टी झाल्यानंतर पोचमपाड प्रकल्पाच्या बॅकवॉटरमध्ये वाढ होऊन शेती जमिनीखाली जाते. जिल्ह्यामध्ये इतरही ठिकाणी अशीच परिस्थिती आहे. नांदेड जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना अतिवृष्टी, पूर आणि बॅकवॉटर असा तिहेरी फटका बसतोय. या पार्श्वभूमीवर पूररेषेमध्ये बदल करण्याची गरज आहे. प्रशासनानं नवीन पूररेषा निश्चित करून पाण्याच्या खाली जाणाऱ्या जमिनीचा शेतकऱ्यांना एक रकमी मावेजा देण्यात यावा असे खासदार अशोकराव चव्हाण यांनी म्हटलंय.
नांदेड जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी झाली, ज्या अतिवृष्टीमुळे पोचमपाडच्या बॅकवॉटरमुळे आपल्याला कल्पना आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये एखादी अतिवृष्टी झाल्यानंतर तेलंगणामध्ये पोचमपाड प्रकल्प आहे, त्या प्रकल्पाचं बॅकवॉटरसुद्धा मोठ्या प्रमाणावर नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याकडे सर्वत्र जे आपले बॉर्डरचे तालुके आहेत, देगलूर आहे, नायगाव आहे, बिलोली आहे, मुखेड आहे, या सगळ्या परिसरामध्ये बॅकवॉटरचा जो परिणाम होतो आणि त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये इतर जो भाग आहे, जर उदाहरणार्थ अर्धापूर तालुका, मुदखेड तालुका, भोकर वगैरे या सगळ्या भागामध्ये प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे बॅकवॉटरमध्ये होणाऱ्या परिणामाची व्याप्ती लक्षात घेता यंदाचा जो पाऊस आहे तो अतिशय अभूतपूर्व आहे, खूप मोठ्या प्रमाणावर आहे, नुकसानही मोठं आहे. त्यामुळे जे फ्लड लेवल आहे त्या फ्लड लेवल पुनश्च एकदा निश्चित केल्या पाहिजेत, कारण की पाण्याची जी पातळी आहे ती वाढत चाललेली आहे आणि ती वाढल्यामुळे पहिल्या जमिनीला जो मोबदला दिलेला आहे त्या मोबदल्यामध्ये भागत नाही, कारण की आता शेती अधिक पाण्याखाली जाऊ लागलेली आहे. म्हणजे नदीकाठच्या गावाची फ्लड लेवल आहे ती वाढत चाललेली आहे, म्हणजे तिची अतिवृष्टीमुळे पोचमपाडच्या बॅकवॉटरमुळे अजून लेवल वाढलेली आहे आणि त्याचा परिणाम शेतावरही होऊ लागला, शेती पिकावर होऊ लागला आहे आणि जमीनसुद्धा पाण्याखाली अधिक जाऊ लागली. हे लक्षात घ्यावा घेता नव्याने फ्लड लेवल निश्चित करावी आणि त्याला एक एक रकमी एकदा मावेजा दिला तर वारंवार पुन्हा मावेजा देण्याची गरज पडणार नाही, अशा स्वरूपाची मागणी मनूरकर आणि सर्व जे शेतकरी आहेत ते त्यांची आहे. त्याचे सर्व शिष्टमंडळ ज्या ठिकाणी त्यांची बैठक झाली, बैठकीला रवींद्र चव्हाण होते खासदार साहेब, त्याच्याचबरोबर आपले आमदार राजेश पवार होते, मी त्या बैठकीमध्ये सहभागी होतो, जिल्हाधिकारी, इरिगेशन डिपार्टमेंटचे अधिकारी राजूरकर, सर्व आम्ही हजर होतो. आणि त्या मीटिंगमध्ये ही फ्लड लेवल नवा नव्याने निश्चित करावी, शासन स्तरावर जी जमीन बुडीत चाललेली आहे त्याचं एक रकमी कायमस्वरूपी पैसे देण्यात यावा हा त्यातला मुद्दा आहे. दुसरा, शेतीचं जे नुकसान झालेलं आहे, दिलेली जी काही मदत जाहीर झाली आहे ती अतिशय अल्प आहे. तिचा विचार करता महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्हाच हा सगळ्यात जास्त अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे. हे लक्षात घेता एक विशेष बाब म्हणून नांदेड जिल्ह्याकरता वाढीव मोबदला दिला पाहिजे. सगळ्यात जास्त नुकसान नांदेडचं आहे आणि अद्यापही पुढं दोन तीन दिवसात अजून पाऊस होणार, गेल्या आठ दिवसात पाऊस चालूच आहे सातत्याने. त्यामुळे नांदेड जिल्ह्याची व्याप्ती मोठी आहे. इतर जिल्ह्याला ज्या द्या दिलं त्या मनाने नांदेड जिल्ह्याला कमी मिळालेला आहे, त्यामुळे त्याला अधिक पैसे द्यावेत अशी प्रकारची मागणी आहे. तोही विषय आम्ही शासनाकडे घेऊन जाणार आहोत. पुनर्वसनाचे काही विषय राहिले असतील तर तेही मार्गी लागली पाहिजे. असे दोन चार प्रमुख मागण्या याच्या ठिकाणी आहेत आणि काही गोष्टी दीर्घकालीन आहेत आपल्याकडे. हे जर तातडीचे विषय आहेत जे शासन स्तरावर आम्हाला न्यायचेच आहेत, पण काही मागण्या दीर्घकालीन आहेत की आपल्याला हे डॅमेज आपल्याकडे जे आता ह्याच्यात खरं म्हणजे नुकसान जे होतं ते पोचमपाड प्रकल्प जो तेलंगणामधला आहे त्याच्यामुळे नुकसान बरंचसं होतं आहे. याचा काही भार तेलंगणाने उचलला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे, कारण की हा फक्त महाराष्ट्रापुरती विषय नाही आहे, तेलंगणाच्यामुळे नुकसान होत आहे. त्यामुळे अधिकचे पैसे जे काही लागतील त्याच्यामुळे तेलंगणाने आपला वाटा उचलला पाहिजे अशी एक मागणी समोर आलेली आहे आणि ती रास्त आहे असं वाटतं मला. तेलंगणा सरकारने सुद्धा दिलं तर त्याच्यामुळे बॅकवॉटरचा विषय निर्माण होतो आहे, तर तो एक विषय आहे. आणि पुनर्वसन कुठे गरज आहे, रस्त्याचे नुकसान आहे, फ्लडमुळे बरेच प्रॉपर्टीचं नुकसान झालं आहे, हे सगळे पंचनामे आणि जी काही अतिवृष्टी झाली त्यामुळे ते लवकर एक्सपिडाईट करावी, त्याची व्याप्ती नजर एकदा पुन्हा एक आढावा बैठक आम्ही घेऊ. पण हे सगळं झालं असताना हे सगळ्या गोष्टी जवळ त्याच्या लोकांच्या मागण्या म्हणण्यानुसारच आम्ही आज चर्चा केलेली आहे. आम्ही विनंती केली की तूर्त तुम्ही तुमचं आंदोलन जे चालू आहे ते स्थगित करा आणि मग यांच्या रिपोर्ट, अहवाल, आकडेवारी हे स्पष्ट झाल्यानंतर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत हा विषय पुन्हा शासन स्तरावर नेऊ. आम्ही सर्वच जण, सर्वपक्षीय शिष्टमंडळ हे शासनाकडे आम्ही जाऊ आणि मागणी करून याला मोबदला लवकर मिळावा ही त्याची मागणी आहे, रास्ता आहे.
तर जिल्ह्या राज्यात.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.